नमस्कार व्ही एल ई मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. बऱ्याच शेतकऱ्यांचं जे काही काल आहे, काल किंवा परवा जे आहे ती वेबसाईट डाऊन असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचे जे काही फार्मर I डीची जी काही रजिस्ट्रेशन केलेली प्रिंट आहे, पी डी एफ आहे, त्यावरती शेतकऱ्याचा फोटो आणि जी काही माहिती आहे ती अवेलेबल नव्हती. तर शेतकऱ्यांना जे आहे ते आता कन्फर्मेशन म्हणून एक पी डी एफ देताना जे आहे ते प्रॉब्लेम येत होता, परंतु आता ही पी डी एफ जी आहे ते फोटो असलेली पुन्हा तुम्ही डाउनलोड करू शकता. हा जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह झालेला आहे. ते कशी डाउनलोड करायची ते सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यासाठी मित्रांनो या ठिकाणी वेबसाईटवरती आल्यानंतर log in with C S सीवरती click करायचं आहे. I D password टाकून लॉग इन करायचं. अशा पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये कॉमन आधार ऑथेंटिकेशन तिथे ऑप्शन तुम्हाला दिसेल फार्मर रजिस्ट्रेशनच्या खाली. आता तुम्हाला इथे जे काही ज्या शेतकऱ्याचा फोटो आला नव्हता पी डी एफवरती किंवा त्याची माहिती आली नव्हती, ब्लँक पी डी एफ आली होती, त्या शेतकऱ्याचा इथे आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही साईडला जे आहे ते इथे क्लिक करायचं आहे कुठेही. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याचं जे काही स्टेटस आहे ते दाखवेल, अप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे. त्यानंतर शो फार्मर डिटेलवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर संपूर्ण फार्मरची डिटेल येईल आणि खाली जर तुम्ही आले तर इथे जे काही शो ई साईन डॉक्युमेंट इथे दिसेल, परंतु इथून तुम्ही जे काही पी डी एफ आहे डाउनलोड करू शकत नाही. त्यानंतर वर जर आले राईट साईडला पाहू शकता डाउनलोड पी डी एफचं एक ऑप्शन तुम्हाला नवीन आलेलं दिसणार आहे. यावरती जर क्लिक केलं तर फार्मरचा फोटो असलेली जी काही पी डी एफ आहे तुम्हाला इथे दिसणार आहे. माहिती महत्त्वाची वाटलं इथं व्ही एल ई मित्रांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.